तर माझं असं म्हणणं आहे याच्यामध्ये की आता अजितदादा त्यांना सांगतात आहे की नामदेव शिरगावकर त्यांना सांगतात आहे, हा त्यांचा प्रश्न आहे. एवढं सत्य आहे की आधी ते शेतकरी मंत्री होते, त्याच्यानंतर कृषी मंत्री होते, आता ते क्रीडा मंत्री झाले. आता क्रीडा मंत्री ज्या पद्धतीने एका भ्रष्टाचाराच्या पाठीशी उभे आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि त्यांनी कुठल्याही पद्धतीचा हिशोब त्यांच्या क्रीडा मंत्र्यांनी, क्रीडा मंत्रालयाने एकही पैशाचा हिशोब मागितला नाही. आणि त्याशिवाय ॲडिडासच्या बद्दल किती पैशाचा ॲडिडास होतं, त्यांनी मंत्रालयाकडे काय मागणी केलेली आहे याचा देखील FIR हा पुण्यामध्येच झालेला आहे. आणि अशाच्या मागे ते उभे राहतात आहे, हे दुर्दैव आहे. आणि 2 तारखेला याचं उत्तर या महाराष्ट्रातल्या सर्व संघटना देणार.
तर त्यांनी क्रीडा मंत्रालयाचा राजीनामा द्यावा. क्रीडा कृषी सोडला तर क्रीडा मंत्रालय सोडावं.
निश्चित क्रीडा मंत्रालय त्यांनी सोडलं पाहिजे. भ्रष्टाचारांच्या पाठीशी उभे राहणारे असे क्रीडा मंत्री या नागपुरातल्याच नव्हे तर या महाराष्ट्रातल्या कुठल्याही क्रीडा संघटनांना नको.